आजच्या धावपळीच्या जीवनात लहानग्यांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण वाचनाकडे पाठ फिरू लागलेत. त्यात आजचं युग हे स्पर्धेचं आणि संगणकाचं देखील मानलं जात आहे. आजची युवा पिढी तर मोबाईलमुळे वेगळ्याच विश्वात अडकले. आज या सर्वांना मोबाईल, संगणक, लॅपटॉपसारख्या उपकरणांमुळे WhatsApp, Facebook, X, YouTube, Instagram इत्यादींचं जणू व्यसनच लागले. आज विद्यार्थ्यांना आपलं सगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आपलं करिअर घडवण्यासाठी पुस्तक वाचण्यावरती भर द्यायला हवा. आज युवा पिढी व्यसनाधीन झाले याच्या बातम्या आपण माध्यमांमध्ये वाचत आणि पाहतही आलो. या पिढीला वाचनात गुंतवून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं व्यक्तिमत्व विकसित होईल. वाचनाचा प्रसार सर्वत्र झाला पाहिजे. शाळा, महाविद्यालयातून देखील व्यक्तिचरित्रांचं वाचन स्पर्धेचं आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यायला हवी, ज्यामुळंच विद्यार्थ्यांमध्ये शालेय, महाविद्यालयीन जीवनापासून वाचनाची गोडी निर्माण होईल आणि हाच विद्यार्थी समाजाला चांगला नागरिक म्हणून आपलं नाव कमवेल. चांगल्या व्यक्तिचरित्रांच्या वाचनामुळं मनांमध्ये चांगले विचार रुजतील, वाईट कृत्यांपासून प्रत्येक व्यक्ती बाजूला जाईल आणि समाजात शांतताही प्राप्त होईल. वाचनामुळे विद्यार्थी असो किंवा जाणकार माणूस, प्रत्येकाला वेगवेगळ्या क्षेत्रातील माहिती मिळते. रोजच्या जीवनातील घडामोडींचं ज्ञान मिळतं. जीवनात यशस्वी होण्यासाठी वाचनाला पर्याय नाही. वाचाल तर वाचाल हे आपण लहानपणापासून वाचत आणि ऐकतही आलो. हे बरोबरच आहे, कारण वाचनाची आवड असणारा प्रत्येक जण जीवनात कुठेच कमी पडत नाही. तो काटेरी वाटेवरही चांगली वाट शोधून पुढे जात असतो. पालकांनी देखील आपल्या मुलांमध्ये लहानपणापासूनच वाचनाची गोडी निर्माण केली पाहिजे, जेणेकरून लोप पावत चाललेल्या वाचन संस्कृतीस खतपाणी मिळून तिचं चांगलं संवर्धन होण्यासही मदत होईल. आपण आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अनेक वाईट घटना पाहतो. आजचं दूषित होत चाललेलं मानवी जीवन जर बदलायचं असेल तर वाचन संस्कृतीचं जतन ही एक काळाची गरज आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.